काजल खूपच बारीक आहे हो, ती खाते वगैरे आहे ना, पुढे लग्नानंतर कसं होईल तिचं, असं तसं बोलायला लागले.
पण मला तर ती काजल बारीक काजलच आवडली होती.
हो.
आमचे काजल पाच वेळा फेस वॉश करत असते दिवसातून. नाही पण कुठे बघते इकडे? आरसा कुठे आहे? टाइल्स टाइल्समध्ये बघतेस की काय? नात्यामध्ये लग्न केलंय काय?
हा.
तर दूर दूर तक कोई रिश्ता नाही है हमारा. सर्वांना नमस्ते. तर तुम्ही आता आमच्या पाठी बघा. जाणार तर आपण तुम्ही दोघंच होतो का आपण तिघं होतो?
लेडीज गँग. तिघ.
मग चौथा मेंबर कसा आला इकडे? हा चौथा मेंबरची काय मान दुखते की काय?
मान दुखत नाही ते असंच आपण नाशिकला गेलो तेव्हा घेतलेला होता ना गाडीत घालायला.
हां, त्याचे पैसे वसूल करायचे आहेत.
हा, ते आता घेतलं मी. म्हणजे मान आपली ना हलत नाही त्याच्यामुळे अशी.
मग मग आता एवढी चांगली गाडी करून चाललात कुठे?
बदलापूर.
बदलापूरला चाललो.
आणि त्यानंतर
नंतर आता आप- आपण
त्यानंतर प्लॅन आहे,
लोणावळा.
सांगायचं नाही आहे. अरे आईने सांगितलं.
पण अजूनपर्यंत फिक्स नाहीये.
नाही नाही,
प्लॅन करू
हा
फिक्स नाही, आम्ही कुठेही जाऊ शकतो, कारण निसर्ग असा फुललाय की बास रे
काहीतरी बाहेर वेकेशनचा.
हा.
बास.
तर फुललेला निसर्ग बघायचा आम्हाला लगेच.
बदलापूरला तर अनेक स्पॉट आहेत.
आणि तुम्हाला बरं वाटतंय आता?
हो.
येस. आता आपले आमचे जे जोडीदार आहेत इकडे माझ्यासोबत, ते पण बदलापूरचेच आहे. ओ मला सांगा, बदलापूरला असं काय फेमस आहे बघण्यासारखं?
अ, कोंडेश्वर आहे.
कोंडेश्वर आहे. लास्ट इयर आपण गेलो होतो ना काजल, पण परत व्हिजिट करू शकतो.
हो, गेलेलो.
एक नैसर्गिक सौंदर्य नॅचरल भरपूर आहे बघण्याचं.
करू हो,
अजून
छान आहे तिकडे.
आणि आता तर पाऊस पडल्यामुळे आणखीनच निसर्ग खुलला आहे.
मुळगावचा वडापाव,
हा, मुळगावचा वडापाव,
वडापाव
हो
बारवी डॅम.
बारबी डॅम आपण गेलेलो ना सगळीकडे गेल्या वर्षी.
हे तिन्ही आपण बघितलेले आहेत ना, पण बघू टाइम मिळाला तर सर्व व्यवस्थित.
हो.
एक सिद्धेश्वर अ, महादेवाचं मंदिर पण आहे तिथे छान. अ, हो.
बदलापूरला आहे का हे?
गावला
ओके. म्हणजे जे राहतात तिकडे त्यांना माहिती असतं ना एक्झॅक्ट कुठे काय
अजून बरीच गावं आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
असतं ते. आणि हा कोणता मंदिर आहे इकडे?
हे बाबासाहेबांचं आहे
हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते स्मारक स्मारक.
स्मारक.
महानगरपालिका.
आणि हे आपण आता कुठे आलो? ऐरोली. हा एरिया पावसाळ्यात एकदम हिरवा हिरवा होतो. आहे सर्व व्यवस्थित? जागे का झोपलेत?
आहे जागे.
का निरा बिरा पियायचा आहे काय?
नीरा आला का परत?
हा, भरपूर आहेत निरावाले इकडे.
हा.
आपल्या व्ह्युअर्सला विचारलं पाहिजे कोण निरा बिरा पिता की काय.
सगळ्या मीरा आधी घरी जाऊ देत.
घरी जाऊन पिऊया आपण.
हे बघ,
कुठे हॉर्स आहे?
हा, ते बघ मस्त हो ना.
इकडे काय आहे? घोड्यावर घोड्यासोबत फोटो.
इथे येऊया ओंकार आपण,
तू बसणार आहे काजल?
शाबास.
चला
पण तो उदळ हे झाला ना की झाला मग.
बघा, भरपूर गडबड आहे आमच्या गाडीमध्ये.
डायरेक्ट रत्नागिरी.
पण आता काय झालंय, आमच्या जे सोबतीला आहे, तुमचं नाव सांगा मला.
डायरेक्ट रत्नागिरी.
माझं नाव अजय राज खरात.
हा, आता ह्यांनी एक सजेशन दिलंय की इकडे बदलापूरला महाराजा चहा फेमस आहे ना, महाराजा चायवाला.
चायवाला. हम्म.
फोटो
बापरे, एवढं म्हणतोय.
छान आहे ना? आरामात.
पोटाचा हो, ब्लॅक टी आहे.
ते ते राहू दे तिकडे, तुम्ही है ना, या तुम्ही पण या.
हा, चला.
हां, तुमच्या इकडे कोणकोणती चाय फेमस आहे?
चाय अपना कुल्हड़ चाय है और ब्लैक टी वगैरह है और लेमन टी है और ग्रीन टी वगैरह अपने पास सब है। कौन मीठा है, उकाला है, सब चीज़ें ज़्यादा अपना अपने पास सब कुछ ऑप्शन है।
भरपूर ऑप्शन आहे ना.
मिसळ पाव, इडली चटणी, पिझ्झा.
और मस्का वगैरह है चाय के साथ।
चाय पिता का खायला आली? बाकीचे दोघं कुठे आहेत? हे हे आलं लोकेशन कुठे आहे? महाराजा चाय बदलापूरला.
हो.
Thank you. तुमची ब्लॅक टी कुठे आहे?
आम्ही बनवून घेऊन येतो तिकडे.
ही आपली कुल्लड चाय घे. आलात बदलापूरला तर नवीन काहीतरी उघडलेलं आहे महाराजा.
भेटते काय?
हां, अशातच.
होय काय?
नाही फेकून टाकायचे.
हां, पियायचं आणि फेकून टाकायचं.
नाही.
साखर हवी आहे का? साखर साखर काळ्या चहामध्ये, काळ्या चहामध्ये साखर नको.
नाही ना.
दिलं नाही.
तुला हे काय दिलं त्यांनी? डीप हे दिलंय का? डीप करायला दिलंय का?
होय, साखर टाकले आतमध्ये.
हे बघा, हे हे कितीला? दहा रुपयालाच ना? हे बघा, ही पण दहा रुपयाला.
हा, काळा चहा.
अरे हे ता काजल, हे ताजमहलचं दिलं आहे आपल्या होमस्टेमध्ये आहे ते. हे बघ ना, ते ताजमहलचं उघड जरा.
हा, ते दिलंय.
शाही चहा.
हे पकड.
काय पाहिजे तुला?
फॉर्टी रुपीज आपले, फॉर्टी रुपीज झाले चौघांचे. दहा दहा रुपयाला आहे बघा हे.
थांबा, मी देतो.
हे पण नाही ना ते हाय हाय. या कधी बदलापूरला आलात की चाय पियाला या.
अजून एक कोण?
कुल्लडची चाय अफोर्डेबल पण आहे, दहा रुपयाला. आणि ह्यांचा फ्री प्रमोशन झालेला आहे महाराजा चायवाल्यांचा.
असंच बाईने बनवला होता घरी.
काहीतरी असं असा ग्रुप फ्रेंड्सला घेऊन यायला चांगलं आहे इकडे, है ना?
मस्त. जास्त पाऊस असला ना तर चहा प्यायचा इथे येऊन.
जास्त पाऊस असला की थांबा, चाय नाही घेतली तरी चालेल,
बाकी पण खायला मिळतो.
पण पाऊस आला की चाय घेणारच माणूस.
मग
इथला वडापाव चाळीस रुपयाला.
वडापाव चाळीस रुपये. दिल्लीवरून आला की काय? <laughs> बरोबर ना काजल?
आता सरळ जायचं घरी.
हे कुठे आलं माहिती आहे का? हे मॅकडॉनल्ड्स आहे ना बदलापूरला, तिथेच तिथेच मॅकडॉनल्ड्स आहे.
हा, तिकडे स्ट्रेट रोड.
कुठे? आपली गाडी इकडे येते बघा,
आणि हा बघ, आता इथून मरीन ड्राईव्ह स्टार्ट होतो बदलापूरचा.
इथेच आम्ही फिरायला येतो.
पण मरीन ड्राईव्हला पाणी नाही आहे.
आता असेल पावसाळ्यात.
हा पूर्ण हायवे आहे.
चला, गाडी आलेली आहे.
हा.
हे बघा, हे सर्व बिल्डिंग दिसतात आहेत.
आणि इथलं स्पेशालिटी काय आहे इथे?
हा, हे तळ आहे.
हा, हे तळं आहे.
हा, पण इथे काय
तलाव आहे का इकडे?
हम्म.
I love Katrap
हम्म.
आणि म्हातारे बसलेत ना, आता थोड्या वेळानंतर यांचा सिंगिंगचा कार्यक्रम चालू होईल.
लिहिलं गेलेलं आहे इकडे. अच्छा, म्हणजे
होय.
हा, पूर्वीचे गाणे, म्हणजे माईक घेऊन प्रॉपर ते म्युझिक सिस्टीम वगैरे आहे इथे.
म्हणजे कोणते गाणे? पूर्वीचे गाणे चालतं का?
हा.
वा वा, आला पाहिजे काजल कधीतरी रात्री मग.
हो,
नाही फक्त म्हातारे देऊ शकतात का अशी आम्ही पण येऊ शकतो?
हो, येतो ना.
हा, कुणीही गाऊ शकतं इथे येऊन.
नाही, आम्हाला येत नाही गायला.
हे बघा, हे आमच्या बाजूवाल्यांचं दुकान.
हे
हे बघ, हे आमच्या बाजूवाल्याचं दुकान,
हे काय
लेफ्टला बघ, भारतीय.
भारतीय स्वीट.
भारतीय स्वीट्स म्हणजे ऑफर आहे बघा, तुम्हाला आलात की वीस टक्के ऑफर, कारण आमचे आमचे नेबर राहतात, नेबरचे ऑर्डर आहेत ते.
कुपन कोड यूज करावं लागेल.
हे काय
कुपन कोड यूज करा.
बाबा, हे बघ सगळे food ट्रक येतात आता.
मारवाडी आहे ते.
पुढे पण आहेत, पाठी.
मग आहे की नाही डिस्काउंट आमच्या व्ह्युअर्सला मग?
हा, मग काय काय पाहिजे तुम्हाला? समोसे पाहिजे काय?
हा, अर्ध्या किमतीत सोबत.
ए, चल.
बुंदीचे लाडू, स्वीट्स काय पाहिजे?
हे बघ, हे बघ, राईटला बघ, राईटला.
हे बाई, त्या डोंगरावर पण चढायला येतात.
राईटला बघ किती मस्त डोंगर.
हे डोंगरावर चढायला येतात ना मॉर्निंग वॉकला, इथेच जातात.
ओंकार
खूप
तेच येतात.
येऊया आपण.
जण जातात.
हे बदलापूरचं मरीन ड्राईव्ह, फक्त इकडे पाणी नाही दिसत,
हे दिसतो.
इकडे डोंगर दिसतो.
इकडे डोंगर दिसतात, पण
खूप जण चढतात
जास्त पाऊस पडला की दिसणार पाणी खूप.
पाणी दिसणार आणि भरपूर दिसणार, मग बाहेर येणार ते.
आणि ते बसतात पण खूप ते पण.
ते सीन छान आहे इकडे,
मस्त फोटो
हा,
ढग आणि ते.
बिटो काढ.
ढग पूर्ण उतरली त्याच्यात.
आणि या पुढचे सर्व बिल्डिंग सर्व आईच्या नावावरती केलेले आहेत. हा?
बरोबर.
काय सांगतो,
म्हणजे आईला उचलून घेऊन जाऊ दे आता.
जमाना गया, आई बुढी हो गया.
समोर बघा तिकडे.
हा, ते छान वाटतंय.
चला, गाडीवाले पण आपले सबस्क्रायबर झाले, घेतलं सबस्क्राईब करून.
सबस्क्राईब करून घेतलं. आता बॅगा उचला.
बॅगीतला बोलतो.
या.
बघा, सेक्युरिटी एकदम टाईट आहे.
बरोबर.
असं काय नाही, असं प्रेस केलं ना किती किती होणार आहे.
हा, खाली.
चला, तू इथे भरपूर फक्त आपण फ्लॅट घ्यायला आलेलो तेव्हा तुम्ही तू आले
तेव्हाच आलेली.
हा, नंतर
हा
शिफ्टिंगच्या वेळी,
नाही आला हा,
हा, नंतर नाही.
त्यानंतर ना आलेल ना?
नंतर नाही आला.
आली तर आली, उशी घेऊनच आली स्वतःची.
हा हा.
चला, आणि त्यांना जरा ना मम्मी ट्रॅव्हलिंगमध्ये पण पैसे कसे वाचवायचे जरा टिप द्यायची मला.
होय.
हां, इथे कोणाला एवढं लाँग डिस्टन्सला ओला उबेर जमत नसेल ना, तर कसं आपण देऊ शकतो. आता काजल किती भरले मी?
मी ना बघितलं.
नाही ना, जरा बसूया आणि व्यवस्थित बोलूया. फायनली पोचलो बघा. परवा पण आम्ही येऊनच गेलेलो, तुम्हाला सर्व दाखवलं होतं. पण इकडे छान वाटतं. बाल्कनी आमच्या तर नशिबात कधी बाल्कनीत नाही आहे, पण काजलच्या नशिबात बाल्कनी आलेली आहे.
बॅग पण नाही काढली.
आणि हे हे फ्लॅट पण आम्ही शोधून दिलं होतं, बरोबर काजल?
हो, मस्त आहे.
बरोबर आहे की नाही?
हो
हा फ्लॅट शोधताना मी आली होती.
आपण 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 नसतो, मम्मीने बोलली नसती थांब, तर हे लोक ते निघत होते.
हो.
होय.
त्यांना माहितीच नसतं की इकडे पण फ्लॅट अवेलेबल आहे.
होय.
पण एकदम सुंदर फ्लॅट आहे आणि एकदम छान आहे एकदम.
मस्त, मला तर तेव्हाच आवडला होता.
काय काय?
आणि आता आम्ही पण अं, येणार होतो रत्नागिरीला, नाही जाता येणार होतो, या साईडलाच येणार होतो.
इथेच कुठेतरी फ्लॅट घेणार होतो आम्ही.
हा, घेणार होतो.
जर आपण कॉस्ट सांगूया का कसं, एक लॉजिक सांगतो तुम्हा दोघांना पटतंय का बघूया. जरा हा वादळ वारा जरा कमी करा ना.
तू बॅग काढ ना तुझी.
हां, बॅग काढा माझी. तुम्हाला एक टिप म्हणजे बघा, ज्यांना ऐकायचं ते ऐकू शकता, थोडेफार तुमचे पैसे वाचू शकतात. कारण आम्ही कसं भरपूर ओला उबेरने फिरतो, भरपूर कॅब सर्व्हिसने आम्ही फिरतो, बरोबर.
होय, बरोबर.
तर काजलला जरा इकडे यायला लागेल. आणि तुम्हा सर्वांना पण एक सांगायचं आहे, लक्षपूर्वक ऐकलात एकदम लॉजिकली मी तुम्हाला समजवेल, तुम्हाला लगेच समजेल ती गोष्ट. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला माझी बॅकग्राऊंड माहिती आहे की माहीत नाही, मी जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं होतं तेव्हा मला ॲज अ टीचर म्हणून पण जॉब आला होतं, ठीक आहे. पण मी ते केलं नाही, कारण मला दुसरं काहीतरी करायचं होतं ना, जे तुमच्यासमोर मी करतो आहे. म्हणजे मी तेवढा स्मार्ट पण होतो.
काय झालं?
आणि हां, म्हणजे काय समजवतोय मी आता, विक्रोली टू बदलापूर किलोमीटर्स आहे फॉर्टी फोर, बरोबर. फॉर्टी फोर किलोमीटर मल्टिप्लाय करतोय मी. तुम्हाला जर चांगला रेट पाहिजे असेल, की तुम्हाला पाहिजे ना एक व्यवस्थित रेट काय असो, लोक काही बोलतील ना इकडे यायचं भाव, तुला काय वाटतं इथे किती रुपयात यावं माणसाने?
सहाशे साडेसहाशे पर्यंत दुपारी.
हां, म्हणजे हां, ह्याचं इझी मी समजवतो. फॉर्टी फोर किलोमीटर किंवा कोणताही किलोमीटर, सध्या आम्ही रिझनेबल म्हणजे सोळा सिक्स्टीन पॉईंट फाईव्ह किलोमीटरने फिरतोय. Sixteen point five multiply forty four केलो तर बरोबर रेट आहे जे आता मी भरले सेवन ट्वेंटी सिक्स.
सेवन ट्वेंटी सिक्स.
आणि ह्याच्या अगोदर मला दाखवत होते वीस किलोमीटरने किती, आठशे ऐंशी नऊशे रुपये दाखवत होते ना.
हम्म हम्म.
तर वीस किलोमीटर म्हणजे महाग झालं, सोळा किलोमीटर म्हणजे स्वस्त झालं. आणि जर तुम्ही लॉंग रूटला जाता तर वॅगनार अकरा रुपये किलोमीटर पर किलोमीटरने धावते, तर ही सेडन गाडी तेरा रुपये पर किलोमीटरने. म्हणजे तुम्हाला सांगतो, ओला उबेरचा तुम्हाला राईट भाव काढायचा असेल तर तेरा, सेडन गाडीचा सांगतो thirteen to sixteen to seventeen किलोमीटरमध्येच फिरली पाहिजे. Nineteen twenty kilo per kilometre फिरते म्हणजे तुम्ही महाग फिरताय.
हो.
ही एक टिप दिली तुम्हाला, स्वस्त फिरत असेल तर. म्हणजे आत्ता जर नॉलेज नसती तर आपण सातशे तेवीसच्या ऐवजी नऊशे रुपये भरले असते, म्हणजे दोनशे रुपये पण जास्त भरले असते, जे आपण कमी भरले आणि ते पैसे आम्ही कुल्लड चहामध्ये घालवले.
हम्म. <laughs>
बरोबर.
बरोबर, टिप.
चहा पियालो आम्ही मस्तपैकी.
छान लोकेशन आहे पण. आणि बरंच म्हणजे खायला पण तिकडे मिळतं, मॅगी वगैरे, मिसळ पाव आहे, पावभाजी आहे, वडापाव आहे, बरंच काय काय ऑप्शन्स आहे.
पण आम्ही बाकी काय खाल्लं नाही.
आम्ही फक्त चहा प्यायलो.
आम्ही घरातून जेवून निघालो ना.
हां, फक्त आम्हाला आमच्यासोबत जे ड्रायव्हिंग करत होते त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तिथे थांबलो, नाही तर आम्ही तिथे थांबलो पण नसतो.
थांबलो. हो.
आणि इकडे अजून पण हे घोडे धावतात आहेत बघा, कुठं अजून पण तिकडे धावतात आहे, पण तिकडेच राहतात ते काजल, असं का?
होय.
<laughs>
असं का
ते पळणारे घोडे नाही आहेत, असेच आहेत ते.
मग? हा काय.
हा, पळणारे घोडे आपण.
आणि हे बघा, हे पण सर्व मेमरीज आहेत आमच्याकडे. या सर्व कुशन कवर, या सर्व बेडशीट सर्व आपण डीमार्टमधून आणले होते, बरोबर?
होय.
पण ते किती सुंदर वाटतात, छान वाटतात बघा, एकदम प्रेझेंटेबल वाटतात. आणि काजलनी इथे तुम्हाला एक सांगायचं आहे, काजलनी आज काही खास नाही तरी सुद्धा नवीन ड्रेस घातलेला आहे.
काय मला येत नाही कपडे म्हणून हा घालावा लागला.
बघितला, स्वतःहून सांगितलेलं आहे. आता काजल लग्नाच्या अगोदर होती किती?
Fifty four.
हे पहिली आहे ना, हा भाग आहे ना, हा भाग हा इकडे होता.
पहिली होती फिफ्टी फिफ्टी फोर
आता आता हा भाग इकडे आलाय.
इकडे आला.
फिफ्टी फोरची किती
Fifty
आता स्वतःच
झाली?
four, sixty four,
सांगते आहे.
आपण डिजिटमध्ये बोलूया, फिफ्टी फोर टू
अरे ती पहिल्यांदा ती आपल्या आपण उल्हासनगरला गेलो, ही नवीनच होती, आली तिकडे बघ.
sixty four.
हां,
म्हटले बाई ही चालते कशी आहे?
जीव आहे की नाही?
आणि आहे ना गाड्या क्रॉस करताना ही माझा हात पकडायची ना बाई, मी घाबरायची. म्हटलं हिला जोर तरी आहे का, म्हटलं ही पडली बिडली तर मी पण पडायची.
आणि आता
आता काय, आता मजबूत.
आता काय, आता उचलेल पण.
आता उचलून पण काढायची मला.
fifty four to sixty four, पण
Fifty four to sixty four हा माझा प्रवास दोन वर्ष होऊन गेले.
fifty four to sixty फोरचा प्रवास, पण कबाटाची भरलेली आहे दोन कबाटा, ती काही कामाची नाही.
नाही, मग मला हा घालावा लागला मग.
आता नवीन कबाटा घ्यायला लागतील, नवीन कपडे घ्यायला लागतील असं, म्हणून हे नवीन नवीन कपडे घालते. काही ओकेशन नाही, पण कपडे होत नाही म्हणून नवीन कपडे घातले.
होय.
असं तुमच्यासोबत झालंय का? नवऱ्यांनी कमेंट करा.
मस्त.
तर
नाही आता आता मला खूप आवडायला लागली, म्हणजे आता ते एकदम मजबूत झाली ना.
मग आधी मी बारीक होती तर बोलायचे, मम्मीला बोलायचे काजल खूपच बारीक आहे, अहो कसं होईल तिचं लग्नानंतर वगैरे.
कोण बोलायचे? कोण
अरे म्हणजे असे असतात ना आपल्या आजूबाजूचे वगैरे
माणसं असणार असणार ना.
काय बोलायचे?
असं, काजल खूपच बारीक आहे हो, ती खाते वगैरे आहे ना, पुढे लग्नानंतर कसं होईल तिचं, असं तसं बोलायला लागले.
हं. पण मला तर ती काजल बारीक काजलच आवडली होती,
तो तिला काय आवडलं काय माहिती.
आवडली होती.
तिलाच मी तीच आवडली होती म्हणून ते डायरेक्ट घरी आले होतो.
बरोबर.
आणि आताची काजल पण आवडते.
होय होय.
तेव्हा मी खूपच बारीक होती पण ओमकार, मला स्वतःला पण हो, मी मी स्वतः पण कॉन्शियस होती की मी खूपच बारीक आणि मला सगळेच बोलायचे.
हा, बारीक बारीक होती पण छान दिसायची. हा. उ- उंचीने पण उंचीने पण अशी म्हणजे
हा, मला काजलची काय काय गोष्ट आवडली होती की काजलला एक हाईट चांगली आहे, बरोबर?
हा, त्याच्यामुळे पप्पूला आवडली.
म्हणजे हायटेड हायटेड चांगली होती, अं, बोलणं चांगलं होतं तिचं, आणि गोरी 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 पान आणि सेम सेम.
फेस पण वेगळा होता, आता वेगळी झाली मी.
अजून पण कमेंट येतात की तुम्ही ए- बहीण भाऊ तर बोलतातच, पण असं चला बहीण भाऊ नाही डाऊट, मग दुसरं काय विचारतात की तुम्ही ना नात्यामध्ये लग्न केलं आहे काय?
बहीण भाऊ आहे का तुमची? हा,
हा,
तर दूर दूर तक कोई रिश्ता नाही है हमारा.
सगळ्या आपला फेस कट सेम वाटतो सगळ्यांना.
हां, असं बोलतात तू तिची आई वाटते आणि ही माझी आई वाटते, असं झालंय, उलटं झालंय ते.
बरोबर, असं उलटा झालाय.
पण ही माझी आई आहे आणि ती माझी काजलची आई आहे, असं आहे. बोलो जय श्री कृष्ण.
हे काय मध्ये ते बाजूवाले आमचे.
जय श्री कृष्ण.
चला आता मी फ्रेश होतो.
बघा आमच्या काजलच्या इकडच्या बाजूवाले त्यांचे तीन स्वीट्सचे दुकानं आहेत, मोठे मोठे, नाव घेत नाही.
ते हा.
तीन मोठे स्वीटचे दुकानं, बाजूचे सर्व फ्लॅट त्यांचेच.
हा, दोन्ही पण.
आत फ्लॅट का आता आईच्या नावावर आम्ही बाजूचे तिन्ही घेतोय आता.
होय.
ते काढते मी, राहू दे, काढते मी.
घेऊ पण हा, भरवसा नाही, घेऊ पण आईच्या नशिबात असला तर.
आले आले. जय श्री कृष्ण, जय श्रीराम.
ते मम्मीचे नेबर आहेत. हे जरा बरं झालं, हे झालं ना,
मस्त.
आवडलं?
ग्रीन झालं ना.
हा.
ते पाणी टाका मम्मी.
जरा केअरफुल राहायला पाहिजे इकडे, असं पाणी बिणी असेल.
हा, पाय सरेल.
नाही आता हा हे पावसाने झालं.
पावसाने झालं असेल, माती पडली असेल.
हो आता का म- पाणी मारला पाहिजे आणि धुतला पाहिजे. तुळस बघा माझी उंच झाली.
मस्त मस्त. हा,
हा.
पण बघा,
ते तुरे तोडायला पाहिजे.
हो.
पावसाने त्या कुंडीतली
हा
कुंडीचं
उडते.
कुंडीतले उरले.
उडतंय. होय.
हा.
पण बिल्डिंग मला भरपूर छान वाटली.
मस्त.
बदलापूरमध्ये लोकेशन नाव सांगत नाही, पण डोळे बंद करून इथे घेऊ शकते, एवढी सुंदर आहे. दहा वर
इथे आम्ही चहा प्यायला बसतो खुर्ची टाकून.
तिकडे जंगल आहे.
दहा वर्ष जुना कन्स्ट्रक्शन आहे, पण एक नंबर आहे.
हे जंगल
होय.
मस्त ना.
पाणी पिण्याची सोय पण एक्स्ट्रा केली. होळीमध्ये आम्ही इकडनं पाणी होतो
हे
हे माझी मैत्रीण येते
डायरेक्ट.
हाच हाच रूम मी बघितलेला ना, हा रूम बघितलेला ना, तेव्हा मी पप्पूला परवा मागेच बोललेली, आपण आईच्या तिकडेच रूम घेऊया म्हणून.
ना, मग इथे खुड खुर्च्या टाकून आम्ही चहा पितो इथे. हा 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 हा
आम्ही तर तुमच्या बाजूचाच घेणार होतो.
मग बाजूचाच घेणार होतो, मी बोलली पप्पूला.
हा तो ते विकून गेले, पण ते आम्हाला पण मला माहित नव्हतं ना, मी म्हटलं दे भाड्याने.
नाही, तो रूम किचन कुठेतरी दाखवला होता बघा त्यांनी.
हा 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 तो तो त्या त्या बाजूला.
हा, तो म्हटलं आपलं सामान.
हे बघा, सेंटरला फाउंटन किती सुंदर आहे. नाईट लॅम्प्स पण एकदम सुंदर आहे बघा इकडे. आपापलं सामान घ्या.
आपलं आपलं सामान घ्या.
भारी
दूध,
दूध लय भारी.
डुडू.
आणि मम्मीला सर्वांनी खावा एक एक.
केळी.
मी एक तिकडे उभा राहून एक खाल्ला बघ.
होय,
मम्मीला वाटतं लावून दिलेला आहे कार्यक्रम. हे आवडतं हे सर्व लोक बघतात की नाही बघा.
मला पहिल्यापासून आवडतो.
काय
मी मला पहिल्यापासून आवडतो, मी सुरुवातीपासून बघितलेला आहे.
अरे ही तर सासूमाची गाऊन आहे ना.
हो.
हे झाडे
ए मम्मी.
केक घे ना खायला. मी बघा, मी बाहेर एवढं फिरून आलो, मला दाबेली दिसली, मला पाणीपुरी दिसली.
हा हा.
थांब एक मिनटं.
मला दाबेली दिसली, मला पाणीपुरी दिसली, पण मी कायच न खाता केळी घेऊन आलो.
हा, बरं झालं.
सर्वांनी एक एक केळं खावा. आता काजलला पण एक दे. काजल घे, पकड.
काजल एक केळं घे.
मी सर्वांनी असं हेल्दी खावा, नाही तर भारी पडायचं सर्वांना. हे की काजल, आमचे काजल पाच वेळा फेस वॉश करत असते दिवसातून. नाही पण कुठे बघते इकडे? आरसा कुठे आहे? टाईल्स टाईल्समध्ये बघतेस की काय? जरा कर नको का? आवाज काय आला मी त्याला?
तू आवाज कमी केला ना.
हम्म. जेठालालनी बबितासाठी आणलं ॲप्रन. तालिया तालिया. आणि इकडे आम्ही पापड खालिया. आम्ही काजलचा बनवलेला पापड चोरून खालिया.
आ बोलत होता कशाला तळतोय, कोण खाणार आहे, कोण खाणार, नको पापड नको पापड नको करत, त्यांनी स्वतः खातो.
इकडे काजल बनवते आहे पनीर कालिया.
पनीर भाजी.
पंडीर दाखव.
पनीर.
चुरा करते काय?
हा.
हे करते का ते चुरा मुरा कसं असतं ते ग्रेट काय म्हणतात त्याला,
पनीर. हा भुर्जी सारखं पण जरा ग्रेव्ही वाला थिक.
भुर्जीसारखं. हा काय करतो
जेवण.
बघा. घरगुती तुम्ही सिरियल तर बघत असाल, पण आमचे लेडीज बघा कसे बघतात बघा. हात बघा कुठे ठेवलाय. जरा पॉज करूया, जरा मला एक प्रश्न आलाय.
हा.
काजल जरा इकडे ये ना. आता हे दोघं कोण आहेत?
हा?
जेठालाल आणि बबिता नवरा बायको आहेत ना?
नाही.
नाही,
नाही,
दयाबेन ती ती त्याची बायको ना, ती दया सोडून गेली ती.
ती कुठे गेली? सोड दया इकडे.
जेठालालची बायको दया.
काजल काजल इकडे. जेठालालला सोडून गेली दया
हा, कायमस्वरूपी.
कायमस्वरूपी डायव्होर्स झाला. जाऊ द्या, जोक अपार्ट. तर मला एक सांगा, हा सिरियल आहे ना वर्ल्ड वाईड फेमस आहे, इंडियामध्ये तरी. तर आपण ह्या सिरियलमधून कोणताही एक एक कॅरेक्टर पकडा आणि त्याच्याकडून आपण काय शिकू शकतो? आपण प्रत्येकाने काहीतरी शिकू शकतो, अशी कोणती क्वालिटी आहे?
बापूजी.
बापूजीमधून आपण काय शिकू शकतो?
बापूजी म्हणजे ऑलराऊंडर आहे सगळ्याच गोष्टी, म्हणजे कोणाशी कसं वागायचं.
जे जेठालालमधून आपण काय शिकू शकतो?
जेठालाल.
जेठालाल मधून
धंदा धंदा चौकस, बाईक चौकस.
जेठालाल मधून आपण व्यवसाय शिकू शिक व्यवसाय शिकू शकतो. प्लस जे त्यांचे बापूजी आहेत त्यांच्याकडून आपण म्हणजे घरामध्ये एक मोठं मोठी व्यक्ती असणं गरजेचं आहे.
आणि जेठालाल कसं आपल्या फॅमिलीला घेऊन,
आणि मोठी व्यक्ती असली की घराचं वातावरण पण वेगळं असतं.
वेगळा
कोणाचा तरी होल्ड असतो, म्हणजे कोणाची मनमर्जी नाही चालत.
जेठालाल कसं आपल्या फॅमिलीला घेऊन रिस्पेक्ट करतो.
मोठा जो माणूस असतो तो पूर्ण घराला होल्ड करून व्यवस्थित घर चालतं.
टाळ्या टाळ्या.
टाळ्या.
मला तर असं वाटतं जेठाल मला तर असं वाटतं जेठालालकडून आपण असं शिकावं की मोठ्यांचा मोठ्यांचा आदर करणं.
म्हणजे घराला शिस्त आहे मला तर हे.
तो बापूजीचा कधीच तिरस्कार करत नाही.
कधीच
हो, ते तर आहे.
की कितीच झाला तरी आपल्या आई बापाला वडिलांना मान देतो.
नाही करत.
हो,
कधी पण त्यांचं ग्रुप पिकनिक नको दे, लगेच तो कॉन्ट्रीब्यूट करतो.
हो, हा मला त्याचा स्वभाव आवडतो.
म्हणजे लय आवडलं ना, म्हणजे कधीच पाठी बघत नाही कोणाची, कोणाची मदत करणं तर लगेच पैसे पुढे करणं.
लय आवडतो. बाकी नाही बघत. हा.
आता परत जेठालालचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
मुली जेव्हा जन्माला येतात तेव्हा ते आपल्या घराचे असे बोलते लाडकी पोरी पोरगी असतात.
हा आता अच्छा
त्यानंतर पोरीचं लग्न होतं, मग ती बहीण, सून, आई हे सगळ्या गोष्टीचं कर्तव्य पार पाडते आणि नंतर तिच्या साथीदारासोबत ती म्हातारी होते.
ओके, बरोबर आहे. सर्वांना सॅल्यूट, सर्व लेडीजला, मुलींना, आईंना, आजींना आणि महिलांना सॅल्यूट आहे आमच्याकडनं.
तुला एक टिप सांगते, आता जर आलं लसूण पेस्ट इकडे तिकडे असेल ना, लाटणं फिरवायचं किंवा काहीतरी असं प्लेन वस्तू घेऊन असं करा, म्हणजे ते आलं सगळं.
खायचंय जेवताना ना?